व्हॉट्सॲप आता सर्वत्र सर्रास वापरलं जातं. नवनवीन व्हॉट्सॲप ग्रुप तयारही होत आहेत. या ग्रुपमध्ये अनेक जण ॲड होत जातात, काही ओळखीची तर काही अनोळखी. मेसेज, जोक्स यांच्याबरोबर या माध्यमामधनं एकत्र येऊन समाजसेवाही करता येते हे दाखवून दिले नेवासा येथील कावळा ग्रुपनं. नेवासा येथील एका मित्रानं तर कावळा या नावानं 5 वर्षांपूर्वी व्हॉट्सॲपचा ग्रुप सुरू केला. या ग्रुपमध्ये हळूहळू स्थानिक तसेच बाहेरगावची मित्रमंडळी ॲड होत गेली. त्याचबरोबर यामध्ये व्यापारी, पोलीस, वकील, डॉक्टर, पत्रकार, कॉलेज तरुण जॉईन झाले. नेवासा येथून मयूर दरंदले या युवकानं हा कावळा ग्रुप तयार केलाय. सुरुवातीला हसी मजाक करत अनेक सामाजिक कार्यामध्ये खूप चांगलं काम कावळा ग्रुपनं केलं. गावामधील छोट्या छोट्या समस्या, गटारी, मोकाट जनावरं, स्वच्छतागृह, खराब रस्ते अशा छोट्या छोट्या समस्यांवरती एकत्र येऊन काम केले. बघता बघता या ग्रुपला 5 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यामध्ये कावळा ग्रुपच्या एका सदस्याचा नगर मनमाड देहरे येथे अपघात झाला. त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली. त्यामुळे त्या युवकास नाशिक येथे हलवावं लागलं. आपल्या मित्राची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे, आता काय करायचं? मग कावळा ग्रुपच्या सर्व सदस्यांनी कधीही न भेटलेल्या, न बघितलेल्या मित्राच्या उपचारासाठी तब्बल 70 ते 80 हजार रुपये रोख स्वरूपामध्ये गोळा केलं. मग कावळा ग्रुपच्या सर्व सदस्यांनी कधीही न भेटलेल्या, बघितलेल्या मित्राच्या उपचारांसाठी तब्बल 70 ते 80 हजार रुपये रोख स्वरूपामध्ये गोळा केली आणि जमा झालेली मदत कावळा ग्रुपचे ॲडमिन मयूर दरंदले यांनी नाशिक येथे हॉस्पिटलमध्ये असलेल्या मित्राच्या आईकडे सोपवली आहे. अपघातामध्ये जखमी झालेल्या या युवकाला मुंबई येथील KEM हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलंय. त्याच्या उपचारांसाठी अजूनही आर्थिक गरज आहे. त्यामुळे या युवकाच्या आईनं मदतीसाठी आवाहन केलंय. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.